हाय मित्रांनो, मी Jyoti तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर मी आज दह्याची कढी बनवणार आहे. तर त्याला लागणारे हे साहित्य आहे. तर ही कढी खूप प्रकारे बनते, पण मी आज सिंपल स्टाईलमध्ये म्हणजे साध्या पद्धतीत कढी बनवणार आहे आणि त्यात थोडे भजी घालणार आहे. तर हे बघा, हे दही आहे, तर हे चण्याचं पीठ आहे आणि त्याला लागणारं फोडणीला हे साहित्य आहे. लसूण आहे, राई जिरं आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, हळद आहे आणि थोडीशी ही, ही लक्ष्मी हिंग मी थोडंसं घालणार आहे आणि हो थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर बघूया आपण ही कढी कशी बनवायची ती तुम्हाला मी दाखवते. तर आपण पहिलं याच्यात ते डाळीचं पीठ घालूया आणि हे जे मसाले आहेत हे घालूया. हे घालून चांगलं एकजीव करूया, मिक्स करून घेऊया चांगलं. तर हे आपलं चांगलं मिक्स झालंय. तर आपण आता कढी बनवूया. तर इथे गॅसवर मी टोप ठेवलाय, तर आपण त्यात थोडं तेल ओतूया. तर तेल आपलं तापलंय, तर आपण त्यात लसूण घालूया. लसूण चांगला परतून घेऊया. त्यात आपण मिरच्या घालूया. त्यात आपण राई जिरं घालूया. राई जिरं घालून थोडं तडतडू देऊया. त्यात आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घालून मस्तपैकी हलवून घेऊ. आपण थोडी हिंग हिंग घालूया, थोडी हिंग घालूया. आणि आपण आता याच्यात दही आणि बेसनचं बॅटर घालूया.
तर आपण यात थोडं पाणी ओतूया. तर यात अजून थोडं पाणी ओतूया आपण. त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि हलक्या हातानं ढवळूया आपण. तर ह्याला जास्त उकळू द्यायचं नाहीये, नाहीतर कढी आपली फुटते. तर हिला एक उकळ फक्त काढायची आपल्याला. तर हे बघा, कढीला आपल्या मस्तपैकी उकळ येते, उकळी येते. तर ती थोडंसं नॉर्मल आपण असं हलवूया तिला. आणि आपली ही कढी झाली आहे. तर कढीमध्ये टाकण्यासाठी आपण आता भजी करूया. तर भजीची तयार तयारी करूया आपण. आपली कढी ही झाली आहे, तर बघू शकता मस्त अशी कढी झालेली आहे आपली. तर कढीमध्ये टाकायला भजी करूया आपण. चला, तर भजीसाठी आपण हे डाळीचं पीठ घेतले. तर त्याच्यात आपण गरम मसाला, थोडी धना पावडर, थोडी जिरा पावडर, हळद, लाल तिखट, थोडा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालून मीठ घालून हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून सनी तर आपण याचं बॅटर करूया. तर हे बघा, हे भजीसाठी पीठ आपलं तयार झालंय. तर आपण याची भजी करूया आता. तर मी इथे कढई ठेवली होती तेल तापायला. तर मी त्यात आता हाताने भजी सोडणार आहे. तर हे बघा, हे असे भजी करायचे. आता ही भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपण आता कढीमध्ये आपली ही जी भजी केली ही भजी टाकूया.
तर तयार आहे आपली साधी सिंपल रेसिपी दह्या दह्याची कढी भजी घातलेली. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.